कवठेगुलंद तालुका शिरोळ येथील लालबहादूर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात नव्यानं दाखल झालेल्या नवागत विद्यार्थ्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. कृष्णा नदी पलीकडील कृष्णा नदी पलीकडील गौरवाडसह औरवाड, आलास, बुबनाळ, कवठेगुलंद, शेडशाळ, गणेशवाडी या पंचक्रोशीतील लालबहादूर विद्यालय हे पाचवी ते बारावीपर्यंतच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे. येथे मराठी व सेमी इंग्रजी माध्यमामध्ये शिक्षण मिळतं. यामुळं प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांसह पालकांची सर्वप्रथम पसंती असते. जूनमध्ये शाळा सुरू होणार असल्या तरी मेमध्ये वार्षिक परीक्षांचा निकाल लागल्यानंतर लगेच या भागातील पालक आपल्या पाल्याला पाल्याचा पाचवी व आठवीसाठी प्रवेश निश्चित करून ठेवतात. शाळा सुरू झाल्यानं नवागत विद्यार्थ्यांचं ढोल ताशांच्या गजरात औक्षण, पुष्पवृष्टी करत जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यानंतर झालेल्या स्वागत कार्यक्रमात विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक श्री एम एम सनबे यांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आलं. सर्व शिक्षा अभियानांतर्गत नवागत विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं, वह्या, दप्तर व शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. पेढे व साखर देऊन त्यांचं तोंड गोड करण्यात आलं. यावेळी कुमारी पायल विजय कबाडे हिने आपल्या मनोगतातून शाळेची ओळख करून दिली. या कार्यक्रमासाठी विद्यालयाचे नवनियुक्त मुख्याध्यापक श्री एस डी बुरुटे, पर्यवेक्षक श्री आर डी खामकर, ज्येष्ठ शिक्षक Shri D P Katkar, L C Chaure तसेच विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन श्री व्ही एस कांबळे यांनी केलं तर आभार श्री व्ही आर संधी यांनी मानले. शाळेचे वैशिष्ट्ये: गौरवाड, औरवाड, आलास, बुबनाळ, कवठेगुलंद, शेडशाळ व गणेशवाडी या सात गावातील विद्यार्थ्यांसाठी लाल बहादूर विद्यालयामार्फत मोफत बस सेवा आहे. यावर्षी इयत्ता पाचवीसाठी चाळीस व आठवीसाठी अठ्ठेचाळीस नवीन विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलाय. विद्यालयाची एकूण प विद्यार्थी पटसंख्या चारशे बावन्न आहे. यामध्ये दोनशे बावीस मुले व दोनशे तीस मुलींची संख्या आहे. तसेच बारा उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक शिक्षिका आहेत. विद्यालयाला प्रशस्त क्रीडांगण असून प्रत्येक वर्षी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, स्नेहसंमेलन यासह विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. संगणकीय प्रशिक्षणासह अत्याधुनिक अटल लॅब, प्रात्यक्षिकासाठी प्रयोगशाळा आहे. मराठी एस न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूद.